आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथे दरवर्षी कुस्ती दंगल भरवण्यात येत असते. या कुस्ती दंगलीसाठी पंचक्रोशीतील आणि बाहेर राज्यातील नामांकित कुस्तीगीर यांचाही सहभाग असतो. कुस्ती दंगल भरवण्यात येणाऱ्या कुस्ती दंगलीसाठी स्थानिक पातळीवर वर्गणी गोळा केली जाते. त्या उरलेल्या रकमेतून अत्याधुनिक वातानुकूलित शवपेटी घेऊन तिचे लोकार्पण सोहळा नुकताच वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत खैरनार, निरपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल सोनवणे, ठेंगोडाचे सरपंच वाघ मॅडम आदी उपस्थित होते. यावर्षी झालेल्या कुस्ती दंगलीच्या वर्गणीतून उरलेली रक्कम ही चांगल्या कामासाठी प- वापरावी या हेतूनं जय हनुमान कुस्ती मंडळाच्या वतीनं मृतदेह एक दोन दिवस ठेवण्यासाठी लागणारी शवपेटी वेळेवर उपलब्ध होत नसल्याने अत्याधुनिक वातानुकूल शवपेटी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि ही शवपेटीचा उपयोग फक्त ठेंगोड्या गावातच नव्हे तर आजूबाजूच्याही गावांना मोफत देण्यात येईल असं मंडळाच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी शवपेटीचे लोकार्पण डॉक्टर राहुल सोनवणे, आरोग्य केंद्राचे अधिकारी, वनक्षेत्र अधिकारी प्रशांत खैरनार व बागलाण वृत्तांत न्यूजचे सर्व पत्रकार यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी जय हनुमान कुस्ती मंडळाचे सर्व सदस्य, ठेंगोडा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी नयन शोधे.
नमस्कार. हनुमान मित्र मंडळ ठेंगोडा यांच्या वतीने आज आम्ही ठेंगोडा ग्रामपंचायत यांना अ, फ्रीजर, शेवपेटी अ, देण्याचा उपक्रम केलेला आहे. तो असा की हनुमान कुस्तींचा हनुमान कुस्ती दंगल कार्यक्रम दरवर्षी ठेंगोड्यात आम्ही चांगल्या पद्धतीने साजरा करतो व त्या निमित्तातून उरलेल्या पैशातून कुठलं तरी एखादं सामाजिक काम चांगलं दरवर्षी करत असतो. यावर्षी आम्ही अ, शवपेटी, अ, फ्रीजर म्हणून एक पेटी अ, सगळ्यांच्या संकल्पनेतून ती घेतली व ग्रामपंचायत ठेंगोडा यांच्या अ, म, कडे ती सुपूर्द केली असून आजूबाजूच्या खेड्यांना व आपल्या गावातील परिसरातील लोकांना ती अ, कुठलाही शुल्क न आकारता मोफत देण्याचा निर्णय हनुमान कुस्ती दंगल मित्र मंडळाने घेतलेला आहे. फक्त एकच विनंती राहील, ज्या परिस्थितीत पेटी घेऊन जाणार त्याच परिस्थितीत व्यवस्थित परत ती पोच ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांकडे किंवा पदाधिकाऱ्यांकडे ती जमा करणे एवढीच आमची विनंती राहील.